क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पु- पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय रत्नागिरी यांच्या वतीने आयोजित जिल्हास्तरीय तायक्वांदो स्पर्धेत नॅशनल हायस्कूल व ज्युनियर कॉलेज दापोलीच्या विद्यार्थ्यांनी यश प्राप्त केले आहे. बारावी इयत्तेत शिकणारा अब्दुल लतीफ रखांगे व नववी शिकणारा दय्यान सईबोले यांनी सिल्वर मेडल प्राप्त करत प्रशालेचे नाव लौकिक वाढवले आहे. या यशस्वी विद्यार्थ्यांना ज्युनियर कॉलेजचे क्रीडा शिक्षक प्राध्यापक अशफाक खान व हायस्कूलचे क्रीडा शिक्षक अजित लवाटे यांचे मार्गदर्शन लाभले. प्रशालेचे मुख्याध्यापक अय्यूब मुल्ला यांच्या हस्ते यांचा सन्मान करण्यात आला. मुस्लिम एज्युकेशन सोसायटीचे गव्हर्निंग बॉडी चेअरमन लियाकत रखांगे, school committee chairman Javed Maniyar, college committee chairman Arif Memon व सेक्रेटरी इक्बाल परकार यांनी या खेळाडूंचे अभिनंदन करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.